UMED-IASच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. ठीक आहे, आजच्या व्हिडिओचा काय मोटिव्ह आहे लक्षात घ्या. जो सायन्स किंवा विज्ञान हा विषय आहे, जनरल सायन्स म्हणतो आपण त्याला, त्या विषयाची भीती आपल्या सर्वांमध्ये जवळपास असते आणि त्या विषयाचं एवढं कंट्रीब्युशन आहे समजा की आपली प्रिलिम निघण्यामध्ये खूपच जास्त आहे. त्यातल्या त्यात आपल्याला भीती कशाची की न्यूमेरिकलची जास्त भीती आहे. ठीक आहे, की समजा एखादा प्रश्न आला तर ते आपण सोडवत नाही किंवा एक्झाममध्ये पण त्याला सोडून देतो. ठीक आहे, आणि जे विद्यार्थी ते न्यूमेरिकल करतात समजा किंवा त्यांनी करून घेतले ते न्यूमेरिकल किंवा त्यांनी ते एक्झाम हॉलमध्ये बरोबर आणले तर ते एकदम 2.5 मार्काने म्हणा ते पुढे जातात. ठीक आहे, ते एकदम सोपे न्यूमेरिकल आहेत, असं काही अवघड नाही. ठीक आहे, 8वी 9वी 10वीच्या बेसवरती आपल्याला आयोग प्रश्न विचारतं आणि एकदम सोपे सोपे विचारतं, आपण फक्त त्या भीतीपोटी ते करत नाही, त्यामुळे ते अवघड होऊन जाते. ठीक आहे, या उद्देशानंच आम्ही UMED-IAS तुमच्याकडं 8वी 9वी 10वीचे आम्ही एकदम सगळे न्यूमेरिकल्स तुमच्याकडं घेऊन आलो आहे. तुम्ही ते न्यूमेरिकल व्यवस्थित बघा, त्याचं दोनदा तीनदा हा व्हिडिओ बघा वाटलंच, पण ते तुम्हाला जमले पाहिजे आणि एक्झाम हॉलमध्ये ते तुमचं चुकता कामा नये हा एक प्रामाणिक उद्देश आहे. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी तर आहेतच, तुम्ही हा व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि याच्यातून तुम्हाला नक्कीच फायदा होईल अशी आमची ग्वाही आहे. ठीक आहे, तर बघूया. बघा, हे 8वीचे न्यूमेरिकल्स आहेत माझ्याकडं. फोर्स अँड प्रेशर नावाचा जो टॉपिक आहे त्यावरचे हे न्यूमेरिकल्स आहेत. एकदम सोपे 2-3 कन्सेप्ट आहेत त्याच्यातल्या, त्या कन्सेप्ट एकदा आपण क्विकमध्ये डिस्कशन करून टाकूया, त्यामुळे ते न्यूमेरिकल पण आपल्याला सोडवता येतील. ठीक आहे, तर बघा एक कन्सेप्ट काय आहे की प्रेशरची कन्सेप्ट आहे. बघा काय प्रेशर नावाची एक कन्सेप्ट आहे, आपण त्याला मराठीमध्ये दाब म्हणतो. ठीक आहे, दाब. तर काय असतं प्रेशर? समजा एखादा एरिया आहे, ठीक आहे, त्या एरियावरती जितका फोर्स लागतो किंवा बल लागतं समजा, त्याला आपण प्रेशर म्हणतो. ठीक आहे, म्हणजेच काय इंग्लिशमध्ये जर मी सांगायला गेलो तर काय, pressure is equal to force upon unit area. एखाद्या एरियावर जर लागणारा बल म्हणजेच प्रेशर असतं. ठीक आहे, त्याचं जर युनिट बघितलं तर फोर्सचं युनिट आहे न्यूटन, एरियाचं युनिट आहे मीटरचा स्क्वेअर. काय होतं मग unit? Newton per metre square म्हणतो, न्यूटन पर मीटर स्क्वेअर. आणखीन त्याचं युनिट पास्कलसुद्धा आहे, आणखीन त्याचं युनिट हे सुद्धा आहे, पास्कल झालं, बार सुद्धा एक युनिट आहे. समजा असा भविष्यात प्रश्न आला, खालीलपैकी प्रेशरचं युनिट कोणतं नाही, तर आपल्याला सुटला पाहिजे. त्यामध्ये तुम्हाला newton per metre square, pascal, bar असे प्रश्न असे ऑप्शन देतील, ते तुम्हाला एकदम सुटणं गरजेचं आहे. बघा, पहिली कन्सेप्ट बघितली प्रेशर. प्रेशर किंवा दाब is nothing but a force upon unit area. जो एखाद्या एरियावर जेवढा बल लागतो त्याला आपण दाब म्हणतो, प्रेशर म्हणतो. हे एक आपल्याला खूप महत्त्वाचं आहे त्या न्यूमेरिकलसाठी. आले का लक्षात?
तर दुसरी कन्सेप्ट आहे ती म्हणजे काय, डेन्सिटी, घनता. ठीक आहे, बघा एक व्हॉल्यूम असतो, ठीक आहे, त्या व्हॉल्यूममध्ये किती मास आहे, ठीक आहे, किती मास आहे त्याला आपण घनता म्हणतो. बघा density is equal to mass upon volume, mass upon volume, density is equal to mass upon volume. हा एक दुसरा फॉर्म्युला आहे, त्याला आपण मराठीमध्ये घनता म्हणतो. ठीक आहे, मास अपॉन, हा एक दुसरा ऑप्शन लक्षात ठेवा. आणि त्यातल्या त्यात तुम्ही एक डेन्सिटी आता इथंच पाठ करून टाकायचे, डेन्सिटी ऑफ वॉटर, वॉटरची डेन्सिटी काय काय आहे वॉटरची डेन्सिटी लक्षात घ्या, 10 raised to power 3 पर मीटरचा, हे तुम्ही पाठ करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर पुढचं बघूया. आणखीन एक कन्सेप्ट आपल्याला या न्यूमेरिकल्समध्ये बघायला भेटेल, ती म्हणजे काय, समजा ही रिलेटिव्ह डेन्सिटीची तर आपण कन्सेप्ट बघूयाच की समजा इथं बघूनच घेऊ वाटलं तर रिलेटिव्ह डेन्सिटी, रिलेटिव्ह डेन्सिटी, एक रिलेटिव्ह डेन्सिटीची काय कन्सेप्ट आहे, काय आहे की वॉटरच्या संदर्भात एखाद्या सबस्टन्सची आपण डेन्सिटी बघत असतो, बरोबर. डेन्सिटी ऑफ वॉटर खाली घ्यायचं आणि त्या एखाद्या सबस्टन्सची डेन्सिटी वर घ्यायचं, density of substance. Relative density म्हणजे काय, density of substance upon density of water. ठीक आहे, जर कधी आपल्याला दिलीच डेन्सिटी, आपल्याला आयोग देईलच की काय वॉटरची डेन्सिटी आहे, जरी नाही दिली पाठ करायची, 10 raised to power 3 kg पर मीटरचा क्यूब, आयोग देतच, नाही दिली तरी आपल्याला लक्षात आलं पाहिजे. ठीक आहे, आणखीन एक कन्सेप्ट मी तुम्हाला इथं शिकवणार आहे, ती म्हणजे काय, लक्षात घ्या, ऑब्जेक्ट एखादी सिंक होईल का फ्लोट होईल, सिंक ऑर फ्लोट म्हणजे काय, समजा एखाद्या ऑब्जेक्टची डेन्सिटी किंवा घनता, बघा आपण काय असतं, समजा एक मी मोठा आयर्नचा बॉल घेतला आणि तो बॉल मी समजा एखाद्या बकेटमध्ये टाकला तर तो ऑटोमॅटिकली सिंक होणार आहे किंवा बुडणार आहे, बरोबर का, कारण त्याची डेन्सिटी पाण्यापेक्षा जास्त आहे. समजा आता पाण्यावर ऑइल तरंगतं, बरोबर, का ऑइल तरंगतं की बाबा, कारण की ऑइलची डेन्सिटी पाण्यापेक्षा कमी आहे. म्हणजेच काय, पाण्यापेक्षा जर कमी डेन्सिटी असेल तर ती वस्तू तरंगणार आहे, फ्लोट होणार आहे, फ्लोट होणार आहे. आले लक्षात. आणि समजा जर पाण्यापेक्षा त्याची डेन्सिटी जास्त असेल, घनता जास्त असेल तर ती वस्तू सिंक होणार आहे. लक्षात घ्या, सिंक म्हणजे काय, पाण्यापेक्षा जास्त डेन्सिटी आहे, आणि फ्लोट म्हणजे काय, ती पाण्यावर तरंगणार आहे. या दोन तीन गोष्टीवरच आपलं पूर्ण डिस्कशन आहे या व्हिडिओचं किंवा न्यूमेरिकल्स आहेत. I hope की तुम्हाला हे सर्व समजले असतील. पुढे जाऊया, बघूयाच पुढचे न्यूमेरिकल्स. तर बघा आता पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे की काय दिले एक, the area of bottom of a tiffin box is a 0.25 मीटरचा स्क्वेअर एरिया दिला आहे. ठीक आहे, वेट दिले एवढं किंवा फोर्स दिला आहे 50 न्यूटन. ठीक आहे, calculate the pressure exerted by the box. काय कॅल्क्युलेट करायला सांगितले? प्रेशर कॅल्क्युलेट करायला सांगितले. तर काय करा, गिवन डेटा लिहा व्यवस्थित. काय आहे एक्झाममध्ये लिहित बसायचं नाही, फक्त आता इथं प्रॅक्टिससाठी लिहितोय. ठीक आहे, काय एरिया दिलाय 0.25 मीटरचा स्क्वेअर. आले का लक्षात? तर घ्या, काय दिले आणखीन, फोर्स दिलाय 50 न्यूटन, 50 न्यूटन. काय विचारले? प्रेशर विचारले. प्रेशर काय आहे? फोर्स अपॉन एरिया. हे आता तुम्हाला तर पाठ झालं पाहिजे. दाब म्हणजे काय? फोर्स अपॉन एरिया. ठीक आहे, तर बघा मग फोर्स काय दिले 50 न्यूटन, एरिया काय दिला 0.25. मग आता हे कॅल्क्युलेशन, बेसिक बेसिक कॅल्क्युलेशन आपल्याला समजले पाहिजे. समजा मी इथला शून्य कॅन्सल करतोय पॉईंटचा अगोदरचा, तर मला बघा शून्य कॅन्सल केल्यानंतर मोजायचे किती, 1 आणि 2 आहे, तेवढे शून्य वर मला देणं गरजेचं आहे. जर मी हा इथला शून्य कॅन्सल करतोय किंवा काढतोय तर इथले 2 जेवढे अंक आहेत तेवढे शून्य वर द्यायचे. बघा काय झालं, खाली 25 झालं, वरी 5000 झाले, 25 1 25, 25 2 50, म्हणजे काय 200 न्यूटन पर मीटरचा स्क्वेअर एवढं प्रेशर इथं एक्झर्ट होणार आहे. काय आलं आपला आन्सर? इथं लिहून घ्या वाटलं तर आन्सर 200 न्यूटन पर मीटरचा स्क्वेअर एवढं प्रेशर एक्झर्ट होणार आहे. I hope की तुम्हाला हे समजलं असेल. इझी आहे, असे प्रश्न येतात पण आपण एक्झाममध्ये सोडून देतो, हे काय व्यवस्थित नाही आहे. ठीक आहे, तर पुढं बघा आता आलं कॅल्क्युलेट the relative density. परत मी सांगतो, रिलेटिव्ह डेन्सिटीची टर्म आली एवढं लक्षात ठेवायचं. अशी डेन्सिटी आपल्याला दोघांची कंपॅरिझन करायची वॉटरसोबत, एखाद्या सबस्टन्सची डेन्सिटी वॉटरसोबत आपल्याला कम्पेअर करायची. बघा मग density of substance upon density of water हे nothing but a relative density आहे. रिलेटिव्ह डेन्सिटी आले का लक्षात? येते का लक्षात? बरोबर. तर मग बघा डेन्सिटी ऑफ अ सबस्टन्स किती दिली बघा, गिवन डेटा इथं वर वाटलं तर लिहून घेऊया. रिलेटिव्ह डेन्सिटी काढायचे, कॅल्क्युलेट the relative density आयनची काढायचे. ठीक आहे, डेन्सिटी ऑफ वॉटर दिले बघा 10 raise to power 3, 10 raise to power 3 kg per मीटरचा क्यूब. I hope की तुम्हाला हे दिसत आहे 10 रेस टू kg एवढं. ठीक आहे, जर सबस्टन्सची डेन्सिटी किती आहे तर बघा 7.85 into 10 raise to power kg पर मीटरचा. ठीक आहे, तर बघा कॅन्सल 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 कॅन्सल, तर 7.85 हे आपला आन्सर. त्यापुढे तुम्हाला युनिट दिसते का? नाही दिसत आहे. म्हणजे काय, रिलेटिव्ह डेन्सिटीमध्ये तुम्हाला युनिट नसतं. ठीक आहे, आयोगानं यावर प्रश्न अनेकदा विचारलेत आणि भविष्यातही विचारू शकतं. रिलेटिव्ह डेन्सिटीच्या पुढे युनिट नसतं, त्याहून पण डायरेक्ट काढू शकतो आपण. समजा कंबाईनमध्ये टाईमच नाही, ऑप्शनमध्ये 2-3 ऑप्शनमध्ये युनिट देऊन टाकले, कॅन्सल करून टाका, आलेला आन्सर आहे. ठीक आहे, चला पुढं. I hope की रिलेटिव्ह डेन्सिटीचंही तुम्हाला समजलं असणार आहे. तर जाऊया. बघा काय विचारले, कॅल्क्युलेट the pressure, तर सुद्धा प्रेशर काढायचं आहे, बरोबर. बघा मग डाटा लिहून घेऊया, गिवन डाटा, गिवन डेटा काय, एरिया, एरिया दिले बरं 0.5 मिलीमीटरचा स्क्वेअर दिला आहे. आता लक्षात घ्या, मीटरचा स्क्वेअर दिले का? नाही आहे, मिलीमीटरचा स्क्वेअर दिला आहे. त्यामुळे आपल्याला आता मिलीमीटरचा स्क्वेअरला कन्वर्ट करावं लागेल कशामध्ये, मीटरच्या स्क्वेअरमध्ये. ठीक आहे, तर मग बघा कन्वर्ट करूया. बघा काय की एरिया झालं. बघा मिलीमीटरच्या स्क्वेअरला जर आपल्याला कन्वर्ट करायचं असेल तर काय करायचं, 0.5 10 raise to power -6 metre होतं. मिलीमीटरचं कन्वर्जन केलं मीटरमध्ये तर -6. आता बघा मी तुम्हाला इथं एक बेसिक कन्सेप्ट सांगून टाकतो की बघा बघा छोटी युनिट आहे समजा सेंटीमीटर, त्याचं मला मीटरमध्ये कन्वर्जन करायचं, तुम्हाला त्याला डिव्हाइड करावं लागेल. काय करावं लागेल, डिवाइड. म्हणजे छोट्याकडून जर मला मोठ्याकडे जायचं असेल तर मला डिव्हाइड करावं लागेल त्या युनिटला. आणि समजा ठीक आहे, सॉरी छोट्याचं मोठं बरोबर आहे. समजा एकदम मीटर आहे आणि त्याचं जर मला सेंटीमीटरमध्ये कन्वर्जन करायचं आहे तर त्याला गुणिले करायचं. ठीक आहे, तर गुणाकार करा वाटलं तर डिवाइड. बघा या बेसिक लेवलपासून आपण बघतोय कारण की प्रश्न चुकता कामा नये. ओके, तर बघा एवढं आपला एरिया आला आहे. परत काय आपल्याला बघायचे, फोर्स किती दिला आहे बघा, फोर्स 0.5 न्यूटन एवढा फोर्स दिलेला आहे. आपल्याला फॉर्म्युला तर ऑलरेडी आता पाठ झाला आहे. काय फॉर्म्युला आहे, pressure is equal to force upon area. Force दिला आहे 0.5, एरिया दिला आहे 0.5 into 10 raise to power -6. Okay, तर कॅन्सल आउट करा, काय राहिलं 1 0.-6. ओके, तर आपण ते वर गेलं तर ते +6मध्ये कन्वर्जन होऊन जातं, न्यूटन पर मीटरचं स्क्वेअर. एवढं आपलं आन्सर आलेलं आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, म्हणजे काय प्रेशरवरती अनेक आठवीचे प्रश्न होते ते आपण बघून टाकले, आता समजलंच असेल. ओके, चला पुढं.
चौथा आहे बघा हा प्रश्न. आता बघा याचा एक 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 कन्सेप्ट समजून घ्या आता सोबतच. बघा आता प्रेशर हे डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे फोर्सला. म्हणजे काय, जेवढा मी फोर्स दिला, जेवढं मी बल दिलं तेवढं प्रेशर वाढणार आहे. ठीक आहे, pressure is directly proportional to the force. आणि जे अपॉन एरिया असतो म्हणजे काय, हे इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. म्हणजे काय, एरिया वाढला की प्रेशर कमी होतं. बघा आपण लहानपणी ते ऐकलेलं असणार आहे की जो खिळा असतो त्याचं टोक हे एकदम टोकदार असतो का, किंवा त्याचं एरिया कमी असतो का, त्याच्यावर प्रेशर पडलं पाहिजे, बरोबर आहे का, त्याच्यामुळं. किंवा जे दप्तर असतं बरोबर, त्याचा एरिया मोठा असतो कारण की ते पाठीवर त्याचं प्रेशर जास्त पडू नये म्हणून. म्हणजे काय, एरिया वाढला प्रेशर कमी होतं, आले, आणि फोर्स वाढला की प्रेशरसुद्धा वाढतं, म्हणजे इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. त्यांनी आता ह्या चौथ्या प्रश्नामध्ये आपल्याला तेच दिले की बाबा बघा एक ब्लॉक दिला आहे मेटलचा, ज्याचं की 10 kg मास आहे. त्यानंतर त्याचे डायमेन्शन दिलेत, लेंथ दिली 50 सेंटीमीटर, ब्रेड्थ दिली 10 सेंटीमीटर, हाईट दिलेली आहे 20 सेंटीमीटर. जर हा मेटलचा ब्लॉक एक प्लेस केला एका सरफेसवरती, ठीक आहे, आणि जर प्लेस केला तर समजा त्यांनी विचारलं की बाबा कशावर प्रेशर मॅक्झिमम एक्झर्ट होईल. बघा इथं तुम्ही वाचू शकत असाल, तुम्हाला दिसेल त्यांनी दिलेलं आहे की मॅक्झिमम प्रेशर कशावर एक्झर्ट होईल, मॅक्झिमम. ठीक आहे, बघा मग एवढंच बघायचं. आता ह्या प्रश्नामध्ये इतकं काही अवघड किंवा असं हे नाही. काय बघायचं की बाबा एरिया कुठं कमी आहे, तिथं एरिया कमी तिथं प्रेशर जास्त, मॅक्झिमम प्रेशर. एरिया बघा मग लगेच प्रेशर समजून जाईलच. तर बघूया. तर बघा आता काय दिले, तीन दिलेत बघा, ABCD. पहिला ऑप्शन घ्या ABCD, ABCD, एवढा एरिया आहे बघा, काय 50 सेंटीमीटर आणि 20 लिहिलं समजा ABCDचा एरिया 50 लेंथ 220 ब्रीड किती आलं. ओके ओके, तर स्क्वेअर एवढा एरिया आहे. दुसरं घ्या, काय दिले त्यांनी CDEF, CDEF काय 50, ठीक आहे, आणि ही 10 बघा मग CDEF 50 into 10 ते काय 500 मीटरचा स्क्वेअर एवढं त्याचा एरिया आहे. तिसरा एरिया बघा BC, हा एरिया बघा BCFG, BFG किती आहे बरं 10 20 लेंथ 200 बरोबर, मीटरचा स्क्वेअर जे असेल ते, मीटर सेंटीमीटर जे असेल ते. ठीक आहे, मग तुम्हाला कुठं एरिया जास्त दिसतोय, इथं एरिया जास्त दिसतोय म्हणजे काय, मिनिमम प्रेशर तिथं एक्झर्ट होईल. आणि सर्वात कमी एरिया बघा इथं दिसतोय BCFGवर, म्हणजे काय, इथं मॅक्झिमम प्रेशर असेल. लक्षात घ्या, हे आहे त्याचं उत्तर. मॅक्झिमम प्रेशर आपल्याला कुठं भेटेल, इथं भेटेल. सगळं काढत बसायचं नाही की किती प्रेशर भेटतं काय नाही, कारण एवढं आपल्याला एक्झाम हॉलमध्ये वेळ नाही आहे. ओके, चला पुढं. ओके, हे तुम्हाला समजलं असणार आहे. बघा आता पाचव्या नंबरचा प्रश्न बघूया. ठीक आहे, तर बघा हे पाचव्या नंबरचा प्रश्न बघायच्या अगोदर तुम्हाला आणखीन एक कन्सेप्ट क्लिअर असणं गरजेचं आहे. कोणती कन्सेप्ट की बघा, जर मी एखादा कोणताही ब्लॉक म्हणा किंवा सबस्टन्स म्हणा किंवा ऑब्जेक्ट म्हणा, जर मी एखाद्या पाण्यामध्ये टाकलं समजा पाणी, तर ते काय होतं, काही पाणी त्याचा व्हॉल्यूम जेवढा त्याचं जाणार आहे तेवढंच पाणी बाहेर पडणार आहे, बरोबर, तेवढंच पाणी बाहेर पडणार. समजा मी एखादी ऑब्जेक्ट बाहेर एअरमध्ये त्याचं वजन वेगळं असतं आणि पाण्यामध्ये जर मी बघितलं त्याचं वजन वेगळं लागतं. का? कारण त्याच्या पाण्यामध्ये एक बायोन्सी नावाचा फोर्स असतो, जे की आर्किमिडीज जे सायंटिस्ट होते त्यांनी त्याचं हे केलेलं की बाबा म्हणजे काय, बायोन्सी फोर्स हा पाण्याच्या खालून तळातून लागत असतो, ती फोर्स आपल्याला मायनस करावा लागतो, त्यानंतर आपल्याला त्यातलं वजन येतं की पाण्यातलं वजन येतं. मग आता काय विचारले की बघा हा प्रश्नामध्ये काय दिले बघा, पीस ऑफ मार्बल टाईल ज्याचं की वजन 100 ग्राम आहे, त्याचं की आणि त्याची डेन्सिटी एवढी आहे 2.5 ग्राम cc, तर त्याने विचारले की त्याचं वजन पाण्यामध्ये किती असेल. ओके, पाण्यामध्ये त्याचं वजन किती असेल. मग लक्षात घ्या, तर आपल्याला काय करावं लागेल की पाण्यामध्ये हे करण्यासाठी अगोदर त्याचं आपल्याला व्हॉल्यूम काढून घ्यावं लागेल, व्हॉल्यूम. ठीक आहे, मी तुम्हाला एक फॉर्म्युला सांगितलेला पहिल्यांदा लेक्चरच्या सुरुवातीला, काय, density is equal to mass upon volume, आले का, density equal to mass upon volume. ठीक आहे, इथं किती डेन्सिटी दिलेली आहे बरं, 2.5, मास किती दिले 100 ग्राम, मला व्हॉल्यूम काढायचा आहे. ठीक आहे, का मग व्ही इकडे जाईल 100.5. आता बेसिक कॅल्क्युलेशन मी ऑलरेडी सांगितलं की हे जर मी इथून शून्य कॅन्सल करत असेल तर बाजूला किती आहेत बघा, एक आहे अंक, मला वर एक शून्य घ्यावं लागेल, 25 एक 100, 40 एवढा व्हॉल्यूममधला आलेला आहे. ठीक आहे, एवढं मला समजले. त्यांनी काय विचारलं की त्याचं वजन किती आहे पाण्यामध्ये, तर लक्षात घ्या, जर वेट इन वॉटर मला काढायचं असेल, वेट इन वॉटर काय करा, वेट इन वॉटरचं काय करा, weight in air minus जेवढा व्हॉल्यूम हे टाकणार आहे तेवढं बायोन्सी फोर्स खालून लागतो. बघा मग वेट इन एअर किती आहे? 100. बायोन्सी फोर्स किती आहे? 40. तर येतं 60 ग्राम. माझं किंवा त्या सबस्टन्सचं काय उत्तर आले की 60 ग्राम उत्तर आले. म्हणजे वेट इन वॉटर, त्या मार्बल टाईलचं वेट किती आहे? 60 ग्राम एवढं वेट आहे. आले का लक्षात? तर पुढे जाऊया. समजलं का? बघा अगोदर काय केलं मी, डेन्सिटी आणि मास दिलं होतं, त्यानं व्हॉल्यूम काढून घेतला. जेवढा व्हॉल्यूम पाण्यात हे होईल, व्हॉल्यूमचा सबस्टन्स जाईल, तेवढा बायोन्सी फोर्स मायनस केला तर त्याचं पाण्यातलं वजन येऊन गेले. ओके, तर 60 ग्राम त्याचं पाण्यातलं वजन आहे. मग आता सहावं बघा, डेन्सिटी, मेटलची डेन्सिटी दिलेली आहे आणि काय विचारलं? रिलेटिव्ह डेन्सिटी काढा. आता जर आपल्याला हे पाठ झालं असेलच की relative density is equal to density of object upon density of water. बघा मग density of object upon density of water. ऑब्जेक्टची density किती आहे? 10.8 into 10 raise to power 3. हे UPSC, हे MPSCने ऑलरेडी विचारलेलं बघा. आणि इथं वॉटरची दिलेली नाही. मी सांगितलं की जर दिली नाही तर पाठ करून टाकायचं. काय आन्सर येईल? 10.8 तर त्याचा तर आहे. युनिट दिसते का समोर? नाही आहे, युनिट नाही आहे. ठीक आहे, ठीक आहे. तर चलो पुढं बघा, 7 नंबरचा प्रश्न आहे. काय प्रश्न आहे की आपल्याला व्हॉल्यूम दिलेला आहे, मास दिलेले आणि डेन्सिटी ऑफ वॉटर पण दिले. ठीक आहे, आणि एखादी ऑब्जेक्ट फ्लोट होईल का सिंक होईल असा प्रश्न विचारला. मी काय सांगितलं, अगोदर डेन्सिटी काढून घ्या. जर ती डेन्सिटी पाण्यापेक्षा जास्त असेल ऑब्जेक्टची तर ती सिंक होणार आहे, आणि जर पाण्यापेक्षा कमी असेल तर ती फ्लोट होणार आहे. डेन्सिटी काढायचं हे सूत्र काय? गिवन डेटा एकदा लिहून घेऊया. व्हॉल्यूम दिला ऑब्जेक्टचा, ठीक आहे, 20 सेंटीमीटरचा क्यूब. ठीक आहे, मास दिला ऑब्जेक्टचा, ठीक आहे, 50 ग्राम. ठीक आहे, तर डेन्सिटी वॉटरची दिली यांनी इथं 1 ग्राम. ओके, तर एक गोष्ट लक्षात घ्या. आता काय करायचं, डेन्सिटी काढून घ्या. कोणाची? ऑब्जेक्टची डेन्सिटी काढा. डेन्सिटी ऑफ अ ऑब्जेक्ट काय असेल? Density of object Mass upon volume. आता हे पाठ होणं गरजेचं आहे. Density of object is a mass upon volume. तर मास बघा, काय मास दिले त्यांनी? 50 ग्राम. आणि व्हॉल्यूम किती दिला बघा, 20 दिला आहे. जर आपण कॅन्सल आउट केलं तर बघा हे दोन्ही 4 आणि 5, 2.5 ग्राम cc ग्राम पर सेंटीमीटरचा क्यूब एवढी डेन्सिटी येते. कशाची? आपल्या ऑब्जेक्टची. म्हणजे काय की वॉटरपेक्षा जास्त आहे बघा, वॉटरची काय 1 ग्राम पर cc होतं बघा, 1 ग्राम पर सेंटीमीटरचा क्यूब होतं, ऑब्जेक्टची जास्त आहे. आले का लक्षात आता? ठीक आहे. तर म्हणजे काय, हे सिंक होणार आहे. काय सांगितलं, जर डेन्सिटी ऑब्जेक्टची जास्त असेल तर ते सिंक होणार. मग काय होईल उत्तर? फ्लोट होईल का सिंक होईल? Yes, sink in a water. तर पुढचा प्रश्न बघूया. मग आतापर्यंत आपण काय बघितलं? प्रेशर काढायला बघितलं, रिलेटिव्ह डेन्सिटी काढता आली आपल्याला, डेन्सिटी काढता आली, वेट इन वॉटर आपण काढलं. ठीक आहे. आता ते ऑब्जेक्ट सिंक होईल का फ्लोट होईल यावर आपण आलोय. परत याची काय कन्सेप्ट, जर डेन्सिटी ऑब्जेक्टची वॉटरपेक्षा जास्त असेल तर ऑब्जेक्ट सिंक होणार आहे, आणि डेन्सिटी त्या ऑब्जेक्टची वॉटरपेक्षा कमी असेल तर ते फ्लोट होणार आहे, आणि दोघांची इक्वल असेल तर ते हाफली एम्बेडेड होतं असं आपण म्हणतो त्याला. ठीक आहे. तर चला पुढे जाऊया. 8 नंबरचा प्रश्न बघा. आता तोच प्रश्न आहे, त्या टाईपचा प्रश्न आहे, फक्त काय केले बघा. आता the volume of plastic covered seal box is 350 सेंटीमीटरचा cube, volume दिला आहे. आता काय केले, फक्त सील बॉक्स दिला एक, ठीक आहे, आणि त्याचा मास दिले 500 ग्राम. ओके, तर मास आणि व्हॉल्यूम दिला असेल तर त्यांनी विचारले की बाबा ती सिंक होईल का वॉटरमध्ये का फ्लोट होईल, असा प्रश्न विचारला. What will be the, आणि त्याच्या त्यात विचारले की मास काय असेल त्याचं, मास ऑफ वॉटर काय असेल. बघा आता काय म्हणले, हा प्रश्न एकदा मी तुम्हाला समजून सांगतो. काय म्हणले त्यांनी की एक सील बॉक्स आहे, त्याचं व्हॉल्यूम दिला आहे 350 सेंटीमीटरचा क्यूब, त्याचं मास दिलेलं आहे आपल्याला, म्हणजे काय ह्याच्यात आपल्याला डेन्सिटी काढावं लागेल, बरोबर का. आणि ही डेन्सिटी आपण पाण्यासोबत कम्पेअर करायची, पाण्यापेक्षा जास्त असेल तर सिंक, कमी असेल तर फ्लोट. ठीक आहे. त्यातल्या त्यात दुसरा प्रश्न महत्त्वाचा आहे बघा, आयोगानं असा दुसरा प्रश्न दिला तर तिथं थोडं शांत डोक्यानं विचार करायची गरज आहे. काय विचारले त्यांनी, what will be the mass of water displace by the box. समजा मी तो बॉक्स पाण्यात टाकला, जसा एक बॉक्स मी पाण्यात टाकेल त्यावर एक काही पाणी बाहेर पडणार आहे, जो पाणी बाहेर पडले त्याचं मास काय, असा तो प्रश्न. ठीक आहे, बघूया त्याचं पण डिस्कशन करूया. तर पहिल्यांदा बघा गिवन डेटामध्ये काय काय दिले लक्षात घ्या, व्हॉल्यूम दिले, बरोबर का, सील बॉक्सचं व्हॉल्यूम किती, व्हॉल्यूम 350 सेंटीमीटरचा क्यूब. ओके, तर बघा मास दिले का, दिले, ते मास 500 ग्राम.
ओके, तर बघा मग याची डेन्सिटी काढून घ्या. डेन्सिटी is equal to पाठ झाला असणार आहे आता, mass upon volume. Density is equal to mass upon volume. Okay, तर बघा मग काय येईल, मास किती 500, व्हॉल्यूम किती 350, कॅन्सल आउट करा. तर आपण केलं तर बघा 5 10 50, 5 7 35, ओके, 7 1 7, उरले 3, 7 चौक 28, म्हणजे 1.4 ग्राम सेंटीमीटरचा क्यूब एवढं येईल. बघा मग आता वॉटरसोबत कम्पेअर करा. आता वॉटर तिथे दिलेच नाही, काय करेल आपल्याला माहीत पाहिजे की बाबा 1 ग्राम क्यूब एवढा आहे. ठीक आहे, वॉटरसोबत जर आपण कम्पेअर केलं तर आपल्याला समजून जाईल की बाबा ऑब्जेक्टचं डेन्सिटी वॉटरपेक्षा जास्त आहे, कारण की 1.5 ग्राम सेंटीमीटरचा क्यूब आहे. त्याचा अर्थ काय, ऑब्जेक्ट सिंक होणार आहे, सिंक होणार आहे. हे तर आपल्याला ऑलरेडी समजलं. ठीक आहे, तर आता प्रश्न, मेन प्रश्न हा आहे बघा की मास ऑफ वॉटर काय. जर मी तो बॉक्स टाकला, पाणी बाहेर गेले त्या बॉक्समुळं, तर ते जितकं पाणी बाहेर गेले त्याचं मास काय. तर लक्षात घ्या, जे मी ऑब्जेक्ट टाकतोय त्याचं व्हॉल्यूम जितकं असतो तेवढ्या मासचं पाणी बाहेर जातं. काय म्हणलं मी, जर मी एखादा बॉक्स टाकतोय त्याचं व्हॉल्यूम जितकं आहे तेवढ्या मासचं पाणी बाहेर जातं. म्हणजे इथं व्हॉल्यूम किती दिलं आहे 350, म्हणजे काय 350 ग्राम वॉटर बाहेर जाणार आहे. 350. मग काय येईल याचं उत्तर बरं, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आपलं काय येईल, mass will be displace by that box is a 350 gram. कशाचा आन्सर आहे ते वाटलं तर mass of water displace by steel box म्हणून या प्रश्नानुसार. आले का लक्षात बघा. ठीक आहे, तर हा एक चॅप्टर होता बघा, त्यामध्ये आपण अनेक महत्त्वाच्या कन्सेप्ट बघितल्या. त्या सगळ्या कन्सेप्ट आपण आता रिवाईज करून घेऊया या शेवटी. बघा इथं ह्या सगळ्या कन्सेप्ट तुम्हाला एकदा सांगण्याचा प्रयत्न करेल. बघा सुरुवात केली आपण प्रेशरनं. Pressure is equal to force upon area, हे तर आपल्याला आता एकदम पाठ झाले. एरिया जास्त प्रेशर कमी, एरिया कमी प्रेशर जास्त, पहिला गोष्ट. दुसरी गोष्ट काय सांगली मी, रिलेटिव्ह डेन्सिटीची कन्सेप्ट काय असते, डेन्सिटी ऑफ सबस्टन्स घ्यायचं भागिले डेन्सिटी ऑफ वॉटर घ्या. युनिट असणार का, नाही आहे युनिट. ठीक आहे, तिसरी गोष्ट घ्या, डेन्सिटी काय असतं, density equal to mass upon volume. आले लक्षात. परत काय, एखादी ऑब्जेक्ट पाण्यामध्ये सिंक होईल का फ्लोट होईल हा प्रश्न विचारला आहे. काय करायचं, डेन्सिटी काढायची. डेन्सिटी जर पाण्यापेक्षा जास्त असेल तर ती ऑब्जेक्ट सिंक होणार आहे, नाहीतर फ्लोट होणार. मग याच्यावरती सगळे प्रश्न होते. ठीक आहे, I hope की तुम्हाला हे सगळे प्रश्न समजले असतील. हे 8च प्रश्न आहेत जवळपास, हे सगळे प्रश्न आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. चलो मिलते हैं अगली वीडियो में. Thank you so much.